नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आणि आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा वळण घेणारा ट्विस्ट समोर आला आहे आणि त्यामध्ये अंशुमन पाठोपाठ आता मल्लिकाचे पितळ उघडे करून मल्लिकाचे भांडे भयानक पुराव्यासकट आता समोर स्वानंदी आणताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्वप्नात देखील विचार करू शकत नाही अशा भयानक अवस्थेत मल्लिकाला पकडून भयानक पुरावा घेऊन येत ज्या वेळेस आता स्वानंदी तो भयानक पुरावा समरला दाखवते आणि समरच्या डोळ्यावरचे झापडं बाजूला करून समर आता जेव्हा तो पुरावा बघतो, त्याच वेळेस आता रागाने पेटलेला समर आता दोन कोणते मोठमोठे खुलासे करतो आणि मल्लिकाला जेलचा रस्ता दाखवून स्वानंदी ही राजवाड्यांच्या घरची कशी अधिकाराने सून बनून मिरवते. प्रेक्षकांनो, हे सगळे या व्हिडिओमध्ये समोर आलं आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामध्ये आता मंदाकिनीने पोपटासारखे भडाभडा सत्य ओकून मन मल्लिकाने मला हे सगळं करायचं सांगितल्याचे ज्या वेळेस आता स्वानंदी समोर येते, स्वानंदीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आईने तर मोठी चूक केलेली आहे, त्यापेक्षा खरी मोठी गुन्हेगार ही मल्लिका काकू आहे हे आता स्वानंदीच्या लक्षात येतं. आपल्याला फोर बी एच के फ्लॅटचे आमिष दाखवून आदिरा आणि रोहनला डिव्होर्स देऊन त्यांचा संसार मोडणाऱ्या मल्लिकाने आपल्याला हे सगळं करायचं सांगितल्याचे आता मंदाकिनीने सांगताच आता स्वानंदीसमोर खरे सत्य आलेले असते आणि आता काही जरी झालं तरीसुद्धा मल्लिका काकूचा खरा चेहरा राजवाड्यांच्या समोर यायलाच हवा असा निश्चय स्वानंदीने आता केलेला असतो. पण त्याच वेळेस पुढे येऊन आता स्वानंदीच्या बाबांनी सगळ्यात मोलाचा कान मंत्र आता स्वानंदीला दिलेला असतो. प्रेक्षकांनो, तो कान मंत्र म्हणजे स्वानंदीचे बाबा ती ऐकून आता स्वानंदीला सांगतात की हे बघ, या गोष्टीसाठी तुला वेळ लागला चाली तरी चालेल नंदू, पण जी बाई सगळ्या माणसांना स्वतःच्या इशाऱ्यावरती आणि तालावरती नाचू शकते ती बाई निश्चितच आपल्यासारखे तत्व आणि जीवनमूल्य आणि संस्कृती पाळत नाही, एवढं तू लक्षात ठेव. मल्लिका काकूंचा खरा चेहरा जर तुला समोर आणायचा असेल तर तुला त्यासाठी भरभक्कम पुरावा राजवाड्यांच्या समोर हजर करावा लागेल. कारण आत्ता ना आत्ता तू काही किती जरी बोलली तरी राजवाड्यांचा यावर विश्वास बसणार नाही. तर स्वानंदी म्हणते की एक्झॅक्टली बरोबर बोलले बाबा तुम्ही. आता मी त्यांच्या विरोधात काही जरी राजवाड्यांना सांगायला गेले ना, ते माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. स्वानंदीचे बाबा म्हणतात बरोबर आहे, आत्ता त्यांच्या डोळ्यावरती मलिका काकूंचा आंधळा विश्वास आता घर करून बसला आहे आणि ज्या वेळेस तू तो भक्कम पुरावा दाखवशील आणि ज्या वेळेस तो भक्कम पुरावा त्या विश्वासापेक्षा मोठा असेल त्याच वेळेस राजवाड्यांचे डोळे उघडतील नंदू, असे आता स्वानंदीचे बाबा सांगतात. सर आता स्वानंदी म्हणते बरोबर आहे बाबा तुमचं, यासाठी मी वेळ घेईल आणि काही जरी झालं तरी मी मलिका काकूंचा चेहरा राजवाड्यांच्या समोर आणील म्हणून आणीलच.
आणि आता स्वानंदीने तिचा प्लान आता घरच्या सगळ्यांना सांगितलेला असतो आणि आता यामध्ये सुस्मिताचं नाव सांगावंच लागणार आहे आणि काही जरी झालं तरी रोहन आदिराला एकत्र आणावं लागणार आहे असे आता स्वानंदी बोलते. तर आता सुस्मिता घाबरलेली असते. सुस्मिता म्हणते, ताई मला कशाला मध्ये घेते तर? तर स्वानंदी म्हणते की याचा विचार सुस्मिता सही करायच्या अगोदर तू करायला पाहिजे होतास. आणि ताबडतोब आता स्वानंदी ही रोहनला घेऊन आता राजवाड्यांच्या घरी आलेली असते आणि रोहन आणि स्वानंदी दोघेही राजवाड्यांच्या घरी येताच आता समर, आनंद, निकिता सगळेजण तिथे वाटच बघत असतात. स्वानंदी येताच आता सगळेजण स्वानंदीकडे येत म्हणतात, काय झालं स्वानंदी? तर आता रोहनही तिथे येता क्षणी आता रागाने समर रोहनकडे बघतो आणि त्याच वेळेस आता रोहन हा समोर येत म्हणतो की मला माफ करा, पण खू आदिरा तुझा खूप मोठा गैरसमज झालेला आहे आणि तुला जी डिव्होर्सची नोटीस पाठवली गेली ती नोटीस मी तुला पाठवलेली नाही आहे आणि त्या नोटीसवर जी सही आहे ती सहीसुद्धा माझी नाही आहे. ते ऐकताच आता आदिरा सगट सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि लगेच आता आदिरा म्हणते, काय? तर रोहन म्हणतो, हो आदिरा, अगं माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि आयुष्यभर मला तुझ्यासोबत राहून तुझ्याशी संसार करायचा, असं असताना मी तुला डिवोर्सची नोटीस कशी पाठवील आणि यावर तू कसा विश्वास ठेवलास? आणि ते ऐकताच आता आदिराला धक्का बसलेला असतो आणि त्यानंतर आता समर आता पुढे येत म्हणतो की अरे पण रोहन, ही डिवोर्सची नोटीस यावरती तुझी सही? तर आता रोहन म्हणतो की सर मी सगळं सांगतो. आणि लगेच आता रोहन म्हणतो की याला कारणीभूत खरं तर माझी आई आहे आणि माझ्या आईने या डिव्होर्सच्या पेपरवरती माझी खोटी सही सुस्मिताकडून करून घेतली आणि आदिराला ते डिव्होर्स पेपर पाठवले गेले. ते ऐकताच आता रो समरला धक्का बसतो आणि समर म्हणतो, काय, त्या सुस्मिता एवढ्या खालच्या थराला जाईल? तर आता रोहन म्हणतो की आईने तिला धमकी दिली होती, ती घाबरली होती, पण प्लीज सर माफ करा आणि सगळं काही आमच्या लक्षात आलं. आणि ते ऐकताच आता पटकन पळतच येऊन आदिराने रोहनला मिठी मारलेली असते आणि आदिरा रोहन एकत्र आलेले असतात. पण आता त्यावेळेस मलिकाचं कोणतंही नाव स्वानंदीने घेतलं न घेतलेलं नसतं, कारण मलिका अंशुमनला आता स्वानंदीला रंगे हात पकडायचं असतं. आणि लगेच आता पुढे येत निकिता आणि आनंद दोघेही समरला म्हणतात, आम्ही तुला बरोबर सांगत होतो आणि आपला अंदाज खरा निघाला समर. तर समर म्हणतो हो. आणि आता आदिराची समजूत घालून रोहन पुन्हा आता घरी जातो. तर इकडे आता काहीही करून अंशुमनला पकडायचंच हे सत्य आता स्वानंदीने चांगलंच हेरलेलं असतं. आता त्यासाठी आता स्वानंदी पुन्हा एकदा आनंद आणि निकिताची मदत घेते आणि तिघेही आता मोठा प्लान करतात. स्वानंदीने सगळी हकीकत आता आनंद आणि निकिताला सांगितलेली असते आणि मलिका काकू आदिरा आणि रोहनला वेगळं करण्यासाठी मी आपल्या आईसोबत काय काय डावपेच खेळली हे आता ज्या वेळेस स्वानंदी आनंद आणि निकिताला सांगते त्याच वेळेस निकिता म्हणते की स्वानंदी, मी तुला सांगितलं होतं ना की हे सगळे समरच्या पैशावरती डोळे ठेवून आहे. स्वानंदी म्हणते खरंच निकिता. आणि त्यानंतर आता आनंदच्या डोक्यात एक प्लान शिजतो आणि आनंद म्हणतो की अगं स्वानंदी, उद्या कंपनीमध्ये शेळके मॅनेजरचा बड्डे आहे आणि आपल्याकडून तुझ्या मोबाईलमधून श्वेताच्या मोबाईलमधून त्या हार्ड डिस्कच्या सगळा पुरावा व्हिडिओ डिलीट झाला, पण अंशुमनकडे मला माहिती आहे की हा पुरावा त्याच्या लॅपटॉपमध्ये नक्की असणार आणि तो व्हिडिओ असणार आणि उद्याचा दिवस त्यासाठी अगदी महत्त्वाचा आहे, कारण सगळेजण शेळके मॅनेजरचा बड्डे साजरा करत असतात आणि त्याच वेळेस मी पाच मिनटासाठी C C T V footage बंद करू शकतो, जेणेकरून तो हार्ड डिस्कमधून तो व्हिडिओ तुझ्या पेनड्राईव्हमध्ये घ्यायचा स्वानंदी. आणि ती आयडिया ऐकता स्वानंदी खुश होते आणि शेळकेच्या बड्डेमध्ये मोठ्या हुशारीने आता रूम अंशुमनच्या केबिनमध्ये शिरून स्वानंदीने त्या हार्ड डिस्कमधून पुरावा मिळवलेला असतो. आणि लगेच आता वाऱ्याच्या वेगाने काही एक विचार न करता स्वानंदी आता तो पुरावा घेऊन राजवाड्यांच्या घरी येते. पुन्हा पुरावा लवकर डिलीट होऊ नये यासाठी आता स्वानंदीने सगळेजण असताना आता लॅपटॉप आणलेला असतो आणि रात्री सगळेजण एकत्र असताना तो लॅपटॉप घेऊन आता स्वानंदी आता पुढे येते आणि पुढे येत स्वानंदी म्हणते की ज्या भावाला तुम्ही आदर्श भाऊ मानता त्याचा खरा चेहरा तुम्हाला तुमच्यासमोर यायला हवा आणि आता तो चेहरा सगळ्यांच्या समोर येणं गरजेचं होतं असे स्वानंदी आता सगळ्यांनी तो व्हिडिओ बघताच आता सगळ्यांना सांगते. व्हिडिओ बघताच आता अंशुमनचा तो नीच आणि घाणेरड्या कर्माचा व्हिडिओ बघून आता रागाने लालबुंद डोळ्यांनी समोर पुढे येत म्हणतो की अंशुमन, अरे मला ना यावरती विश्वास बसत नाही, मी तुला खूप चांगला समजत होतो रे. तर आता अंशुमन म्हणतो की दादा, तू त्या श्वेतावरती लक्ष विश्वास ठेवू नको, ती अत्यंत होपलेस आणि चिपेस्ट मुलगी आहे. ते ऐकताच आता रागाने समर सनकन अंशुमनच्या कानाखाली मारतो आणि त्याच वेळेस आता इकडे आजी पुढे येत म्हणते की अंशुमन, श्वेताची माफी माग. एका झटक्यात लगेच आता घाबरलेला अंशुमन गालाला हात हात लावतो आणि श्वेताच्या पायाशी आलेला असतो. हात जोडून पाया पडत अंशुमनने श्वेताची माफी मागितलेली असते आणि अंशुमनचा खरा चेहरा त्या सी सी टी व्ही फुटेजमधून स्वानंदीने समोर समोर आणलेला असतो आणि एका झटक्यात अंशुमनच्या नशिबाने कल्टी मारलेली असते. आणि समर म्हणतो की एवढा नालायकपणा करण्याची हिंमत तुझ्यामध्ये येते कुठून? आणि आता अंशुमनला समरने चांगलंच बदडून काढलेलं असतं आणि अंशुमर अंशुमनवरचा विश्वास समरचा आता पूर्ण ढासळलेला असतो. आणि इकडे आता अर्पिता मल्लिकाला मोठा धक्का बसतो. रागाने मल्लिका स्वानंदीकडे बघते.
आता इकडे स्वानंदीला माहीत असतं की नक्कीच मलिका काकू पुन्हा आपल्या आईला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करील आणि कदाचित तिला भेटायला सुद्धा बोलावीन आणि त्याच वेळेस आपण मलिका काकूचा पुरावा रंगेहात मिळवायचा असा स्वानंदीने प्लान केलेला असतो. इकडे रागाने आता मलिका लालबुंद होऊन आता दुसरा मोठा डाव आखते आणि म्हणते, काही जरी झालं तरी आदिरा रोहनचा डिवोर्स आता व्हायलाच पाहिजे आणि या स्वानंदीला घराबाहेर हाकलवायलाच पाहिजे. रागाने आता मलिका मंदाकिनीला फोन लावते आणि मंदाकिनीला फोन लावून म्हणते की तुम्ही काय वेडे झालेत का? तुम्हाला four B H K flat नाही पाहिजे का? तर मंदाकिनी म्हणते, काय झालं हो व्याहीनबाई? तेव्हा आता मल्लिका म्हणते, काय झालं मला विचारा. इकडे तुमच्या त्या सुस्मिताने खोट्या सह्या केल्या म्हणून रोहन आणि म स्वानंदीने सांगितलं. तर आता मंदाकिनी म्हणते, काय बोलता? तर मल्लिका म्हणते, हो तुम्हाला काहीच मस माहीत नसतं, एक काम तुम्ही धड करत नाही आहे. आणि लगेच आता मलिका म्हणते की मला इथे जास्त बोलता येणार नाही, ताबडतोब आपण त्या फ्लॅटवर भेटलो होतो ना तिथे मला भेटायला या. आणि लगेच आता मलिका फोन ठेवते. इकडे आता मंदाकिनी स्वानंदीला फोनवरती मलिका काकूनी भेटायला बोलावल्याचं सांगते आणि लगेच आता मलिका इकडे मंदाकिनीची भेट घ्यायला जाता क्षणी पाठीमागून स्वानंदी आता त्याच ॲड्रेसवरती तिथे येते आणि इकडे आता त्या फ्लॅटवर जाता क्षणी मलिका मंदाकिनीला म्हणते की अहो काय हातातोंडाशी आलेला घास पुन्हा हिसकावून घेतला त्या स्वानंदीने आणि रोहनने तिथे येऊन गोळ घातला आणि त्या रोहनच्या डिवोर्स पेपरवर सह्याच नाही आहेत आणि रोहनने ते डिवोर्स पेपर पाठवले नाही हे समरला सांगितलंय. आता आदिरा कशी घरी येणार? आता तुम्हाला फ्लॅट भेटत नाही वाटतं. तर आता मंदाकिनी म्हणते की अहो यामध्ये मी काय करू शकते? मलिका म्हणते, हे बघा मी तुम्हाला अजून आत्ता एक लाख रुपये देते, काही जरी झालं तरी आदिरा रोहनचा डिवोर्स झालाच पाहिजे आणि काही जरी झालं तरी तुम्ही आदिराला पुन्हा त्या घरात घ्यायचं नाही. तुम्ही जे आत्तापर्यंत आदिरासोबत वाईट साईड जे काही बोललेत त्यावरती ठाम अडून राहायचं. काही जरी झालं तरी आपल्याला आदिरा आणि रोहनचा डिवोर्स झालाच पाहिजे. आणि असे म्हणत तो पैशाचा बंडल मलिका आता मंदाकिनीला देऊ लागताच त्याच वेळेस पाठीमागून स्वानंदीने आता मलिकाचा तो सगळा व्हिडिओ काढलेला असतो आणि त्यामध्ये मलिकाचे सगळे बोलणे रेकॉर्ड झालेले असते. आणि इकडे इकडे आता मंदाकिनीला मलिकाने पैशाची ऑफर करताच आता मंदाकिनी म्हणते, नको व्याहीनबाई मला आता पैसे नको. आणि मंदाकिनी तेथून निघून जाते. आता मलिकाचा खूप मोठा इन्सल्ट झालेला असतो. मलिका ही घरी येते, पण त्याच वेळेस आता इकडे स्वानंदीने मंदाकिनीला घरी येण्यासाठी सांगितलेलं असतं आणि पुन्हा सगळेजण जमा होताच आता स्वानंदी म्हणते की आजी आम्ही आज.
एक सगळ्यात मोठा खोटारडा चेहरा तुमच्या समोर आणणार आहे आणि त्यावर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण त्याचासुद्धा मी पुरावा आणला आहे. आणि असे म्हणत आता लॅपटॉपला पेन ड्राईव्ह कनेक्ट करतात. मलिकाचा आणि मंदाकिनीचा तो सगळा व्हिडिओ आता आजी आणि समर समोर आता स्वानंदीने दाखवलेला असतो. आणि जेव्हा आता त्या व्हिडिओमधील मलिकाचे बोलणे समर, आजी, अधिरा सगळेजण ऐकतात, सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. अधिरा आणि रोहनचा संसार मोडण्यासाठी मलिका ही चक्क अधिरा आणि रोहनचा डिव्होर्ससाठी मंदाकिनीला पैशाचा बंडल देत आहे. हे सत्य ज्या वेळेस आता आजी, अधिरा आणि समर समोर येते, सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि स्वानंदीने मलिकाचा खरा चेहरा आता राजवाड्यांच्या समोर आणलेला असतो. स्वानंदी म्हणते, कदाचित मी हे तुम्हाला माझ्या तोंडाने सांगितलेलं असतं तर विश्वास बसला नसता आणि हे सगळं त्या दिवसापासून घडतंय. आणि त्या दिवशी मा आईला डिव्होर्स पेपर हे सगळे तयार करून मलिका काकूंनीच पाठवले होते आणि त्यावर पैशाची लालच दाखवून, फ्लॅटची लालच दाखवून रोहनची सही घ्यायला सांगितली होती आणि सुस्मिताने सही करताच आता ते डिव्होर्स पेपर काकूने आदिराकडे दिले आणि एवढं मोठं सगळं कांड झालं. हे सगळं मलिका काकूने केल्याचे आता स्वानंदी ज्यावेळेस आता समरला सांगते, समर डोक्याला हात लावतो, समरच्या डोक्यात मुंग्या येतात आणि आधिरा आधिरा तर तिला काय करावं कळत नसतं. स्वतःची आई आपल्या मुलाचा संसार कसा मोडायला निघते असा विचार सगळ्यांच्या डोक्यात येतो. आधिरा म्हणते की तू आई नाही आहेस, तू चांडाळीण आहे, चांडाळीण, आणि आज तू माझा संसार मोडायला निघाली. मला रोहनच्या सहीचे खोटे डिव्होर्स पेपर पाठवले आणि मी जीव द्यायला निघाले तरी तू हे सगळं नाटक करत होती मॉम. आता तुला या गोष्टीला माफी नाही, असे म्हणत आता समरने त्याच वेळेस आता आनंदला पोलिसांना बोलावून आणायला सांगितलेलं असतं. आणि आता लगेच लेडी इन्स्पेक्टर तिथे येऊन आता मल्लिकाला अटक करते. मल्लिकाला अरेस्ट करताच बोट करत आदिरा म्हणते की आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. तू परत माझ्या घराकडे कोणत्याही व्यक्तीकडे जर बोलताना दिसली तर मी माझ्या इतकं कोणी वाईट असणार नाही, असे म्हणत आधिराने आता मलिकाला जाम दम दिलेला असतो. आणि स्वानंदीने मलिकाचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर आणून अंशुमन पाठोपाठ मलिकाची देखील जेलमध्ये रवानगी केलेली असते. तर कशी वाटली हुशार स्वानंदी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.